बघा, 5 वर्ष वॉरंटी दिली यांनी. आपल्याला बजाजचा घ्यायचा होता, बरं ते काय भेटला नाही. 550 वॅटमध्ये होता.
नाही, हे सुद्धा ब्रँड आहे बरं का, हे सुद्धा ब्रँड आहे म्हणलं.
आ ब्रँड आहे का?
हे काय म्हणजे तसं डुप्लिकेट नाही.
मग केन स्टारचा घेतलाय आता. 5 वर्षाची वॉरंटी आहे, गॅरंटी ह्याला, त्यामुळे मोटरला गॅरंटी आहे ह्याच्या.
हो, बनवलं का नाही?
आणि 3 भांडी येते बघा, बघा ही एक मोठं भांडं सगळ्यात, ह्याच्यापेक्षा थोडं बारकं ही आहे आणि ह्याच्यापेक्षा ही बारकं. आणि बघा ही टोपणं येते अशी वरनं, लाबरा बेबरा सगळं जाममध्ये एकदम ह्याच्यातलं आहे. आता हे म्हणते ते 2700 रुपये, मी म्हणते 2600 रुपये.
मी म्हणते 2800, ही म्हणते 26.
अरे 2600 करा, असू द्या राव.
बरं एक काम करा, द्या पाहुण्याला आणि मला परत मिक्सरला मिक्सर आणून द्या.
नाही नाही, 2600 रुपये करा, असू द्या.
नाही,
250 रुपये
पाहुण्याला नाही, आपल्यालाच घ्यायचं, पाहुण्यानेच आपल्याला दिला या.
850.
पाहुण्याला द्या आणि मला परत मिक्सरला मिक्सर घरी आणून द्या.
नाही, असू द्या, असू द्या, 2600 रुपये धरा.
एवढं परवडत.
अहो असू द्या, अहो, नेहमी येतोय राव तुमच्या दुकानात.
250 रुपये एवढं मिळते ते मिक्सरला.
असू द्या राव, मरक्युरी बिरक्युरी सगळ्या तुमच्यात नेलं, काय असं किरकोळ असलं तर येतोय बघा तुमच्या दुकानात, काय टेन्शन नाही.
म्हणजे नाही जमतो. कोणता ते काय, कोणता ते काय
नाही, मी सांगितलं 2800 पर्यंत.
नाही नाही, द्या 2600 द्या.
मला मिक्सरला मिक्सर नाही कधी द्या.
काय
अहो मिक्सरला मिक्सर का करायचा आहे? 2600 रुपये धरा, असू द्या.
बसत नाही ते दाखवतो, तुम्ही दाखवतो.
बिल काय बिल दाखव चाल घेऊ, माणसाचं मन नाराज करू नका. हा
माझ्याकडे आता 5 पीस आहे, कधी महिन्या 2 महिन्यांनी काय अडचण नाही.
हाय गे, पर धरा 2600 रुपये हो, असं करायला लागलाय.
तात्पुरतं तुमचं गरज निघली, मला फक्त पीसला पीस फक्त द्या.
बरं नाव टाका की त्याच्यावर, त्याच्यावर नाव टाका, जबरदस्त नाव टाका त्याच्यावर.
रेडियम लावून टाका 30 रुपये गेले ते पंप आहे समोर.
रेडियम कुठं आहे रेडियम? होय,
हां, साईडला टाकू टाका कोणा कोणाला आणून दिलं भारी मग परमनंटच झालं.
बर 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 चालतंय.
फार तर बॉक्सवर आपण वर टाकतो.
बरं राहू दे, बॉक्स टाकतो माझी मी, मग मार्कर आहेत माझ्याकडे पण.
हां, राहील ना ते परत ग्लॉस येणार.
होय घेतला बघा फायनल बघा, 2700 रुपये घेतलं बघा फायनल, त्यांनी 2700 रुपयाला दिला. 750 वॅटचा आहे हो का, 2700 रुपये मारलेत पण दिसलं ह्यात फायनल किंमत त्याची 2850 रुपये, 150 रुपये तेवढं त्यांनी कमी केलं. गॅरंटी दिली 5 वर्षाची, चांगलं आहे म्हणलं तसं काय नाही, गंडवत नाही ते. आता शेवटी काय 5 50 2 100 200 रुपये त्यासनी पण भेटणार, एवढं भांडवल लावते म्हणल्यानंतर. पण मिक्सरची गरज संपली, म्हणजे आतापर्यंत लई होती मिक्सरची गरज नाही. हे जे काय म्हणते ती उकाळा उकाळा उकळा कुठं होती, कुठं तव्यात चेंगरायची, कुठं त्या गलसात चेंगरायची बायको, ते आता मिक्सर संपलं. असं गुरकी आणली का घर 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 घर, आता झटक्यात बारीक विषय खलास होतोय त्याचा, काय सुद्धा टेन्शन नाही. मी म्हणलं तर 2000 रुपयेपर्यंत भेटल, पर ती बारीक पुन्हा मी विचार केला 550 वॅटचा भेटत होता बरं का 2000-2100पर्यंत, पर ते घेऊन काय उपयोग नाही म्हणलं.
जरा मोठाच घ्यावं 750 वॅटचा. कसं आहे, लोड येऊन ये. आणि ह्याला ट्रिप आहे, ट्रिप सिस्टीम आहे. म्हणजे काय लाईटीत फॉल्ट असेल काय आपोआप ट्रिप होतं या, खटका लगेच पडतं या. म्हणजे शक्यतो त्याला काय घोटाळा होत नाही. ट्रिप सिस्टीम भारी आहे. आता काय नाही, ह्याच्यावर किती पण बारीक होतं या. असं तुमच्या सपोर्टनं आपलं असंच थोडं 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 एक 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 वस्तू आपली होत जाणार, बरोबर का नाही? आता अंकिताला घ्यायच्या शाळेत दिघंचीत मी आलतो. आता शाळेतनं आता शाळा सुटल तिची. आता एसटीने येते ती, तिची तिची गाडी सेपरेट आहे, पण गावातनं घेण्यापेक्षा आपलं आलोय सजान सज दिघंचीत म्हणल्यानंतर हिथनंच तिला घेऊन जायचं. अंकिता पण खुश होणार आज मिक्सर बघून. हो का, बघितलं, केन स्टार 750 वॅटचा आहे. फास्ट एकदम होतंय. काय होतंय ते वलं कोथिंबीर ही असलं ना बारक्या बारक्या 550 550 वॅटला लोडवर येतंय ती. मग ही 750 असलं का ते गार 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 फिरतंय. आणि भांडी पण मोठी आहे ती. आपल्या ताक ही करायला झालं, आपल्या ताक ही करायचं जर झालं तर मोठं लाड भांड आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. आता ह्यात अर्धा पाऊण लिटर लिटर जर म्हणलं तर ताक होतं ह्यात. एकदम भारीतलं आहे, काय विषय नाही त्यात. तुमच्या आशीर्वादामुळं, माझ्या बहिणीमुळं, कोल्हापूरच्या एका ताईमुळं आणि हैदराबादच्या एका ताईमुळं पूनमचं स्वप्न पूर्ण झालं. मी घेणारच होतो, पर आज घेऊ कसं आहे, परपंचात हे घेऊ ती घेऊ, सगळं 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 घेणं शक्य नसते ना, बरोबर आहे का नाही? आता काय जणांची जळायला लागली या, काय जणांची मी कमेंट वाचल्या, त्यांना रिप्लाय पण केला आहे. काय जणांची असे जळायला लागले की ह्याला काय गरिबी आले का, ह्याला पैसे पाठवतील लोक, दुसऱ्या कोणाला तर पाठवायचं. त्या व्यक्तीचं मला नाव नाही घ्यायचं, पण मी त्याचा विषय सोडून दिलाय. मी टाळाटाळ करतोय, त्या व्यक्तीचं आपण नाव घेणारच नाही. पण त्या व्यक्तीला द्यायचं, ती गरीब आहे. अरे त्यासाठी माणुसकी कमवावं लागते र, माणुसकी कोण पण 1 रुपये माझ्यापाशी आज 50 रुपये येतं, मी त्यातलं 1 रुपये देत नाही. केव्हा देतो माहिती आहे का? ज्यावेळेस त्या समोरच्या व्यक्तीवर खरंच आत्मीयता, त्याच्याविषयी प्रेम आहे, आपुलकी आहे आणि त्या माणसाचा पण स्वभाव तसा असला तर ते माणूस देतं. कळलं का माझ्या ताई? ते ताईच होती कमेंट करणारी, मी तिला ताई म्हणतोय, माझ्या बहिणीसारखी आहे ती. पण असं नाही, कसं आहे, आता पूनमला केली मदत, तुझी ताई ती जळायची काही गरज नाही. कसं आहे माहिती आहे का तुला, शेवटी पूनम ताई पण तेवढी, ती कोण समोरची व्यक्ती असणारी ताई ती पण तेवढीच. पण असं करू नका, कळलं का? दिले ना दिलंय त्या त्या दोन ताईंनी, कोल्हापूरच्या ताईंनी आणि हैदराबादच्या ताईंनी, दोघींनी 1-1 हजार रुपये सहकुशीने दिले आहेत. आणि मी असा माणूस आहे, मी एकही रुपया न दडवून ठेवणार. मला कोणी दिले स्वेच्छेनं आणि मी म्हणत नाही, कृपया करून मला कोणी मदत पाठवू नका. माझं सगळं चांगलं आहे, तुमच्या आशीर्वादानं माझं सगळं चांगलं आहे. मी बरेच वेळा म्हणलोय पाठवू नका, तरी पण लोक पाठवतात प्रेमापोटी त्यांच्या पाठवत. नको नको ज्या व्यक्तीने पाठवतात त्यांना नको नको म्हणलं तर ते पाठवतात का, त्यांचं प्रेम आहे. मग लय पण मन नाराज करायचं म्हणलं त्या व्यक्तीचं हे नाही. आता कोल्हापूरच्या ताईनं मला राखी पाठवली, म्हणजे ॲड्रेस मागवून घेतलाय. या रक्षाबंधनला राखी येणार पोस्टाला, त्या पोस्टाने येणार त्या ताईंची. आज ॲड्रेस दिलाय, रक्षाबंधनला मला रक्षाबंधनपर्यंत माझं पार्सल माझ्यापाशी येणार राखीचं. मी पण माझ्या बहिणीला काय ना काय माझ्या परिस्थितीनुसार छोटंसं गिफ्ट पाठवणारच. पण ही बहीण भावाचं नातं असतंय, बराबर आहे का नाही? असू द्या, मला काय जास्त लय काय बोलायचं नाही. पण विनाकारणच काय काय लोक हे करते, जळतेत. जळू नका र. कसं असतंय माहिती आहे का, कुणावर जळू नका. त्याच्या दुश्मन असू द्या, त्याच्या त्याच्या घरीच त्याची सुखी, त्याच्या त्याच्या घरी सुखी. फक्त यटवान तेवढं कुणाला दाखवू नका. मी ती विशेष घरातला आता सगळं सोडून दिलाय. त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांची ती जगती, ती आनंद आहे आपल्याला पिन त्यात. त्यांची ती सुखी त्यांच्या त्यांच्या घरी, माझी मी सुखी माझ्या माझ्या घरी. आणि सगळ्यांचं चांगलं हो, माझ्या भावांचं, बहिणींचं, सगळ्यांचं. कोण माझ्यावर जळती ती घरातली बाहेरची, सगळ्यांचं चांगलं होऊ द्या. आणि त्याच्या पाठोपाठ माझं चांगलं होऊ द्या. मी वाईट चितत नाही कोणाला, पण बरेच लोक कमेंटमधनं हे करते. मदत करणाऱ्याच्या मनात काय नाही, पण दुसऱ्यांची जळायला लागले. आणि अजून पण शेवटनं सांगतोय, मला एक रुपयाही कोणी पाठवू नका, माझं सगळं चांगलं आहे. कळलं का? उलट या माझ्या घरी सगळीजण या, राहावा, चार घास माझ्या कोण खरा टाळणी खावा, गरीब भावा कोण किंवा श्रीमंत म्हणा किंवा मिडल लेवल म्हणा, काय तुम्हाला समजायचं ते समजा. या मस्तपैकी तुम्हाला काय पाहिजे ती बाजरीची भाकर. आता काय श्रावण आहे, शाकाहारी, श्रावण संपल्यानं मांसाहारी करू. मी दिलखुलास माणूस आहे, म्हणून माझं सगळं चांगलं होत चाललंय. माझं मन ही नाही, मी एकाच व्यक्तीला जपत नाही, मी सगळ्या व्यक्तीला जपतो. पण काय काय व्यक्ती मला नावं ठेवतात. अरे या या दादाकडे एकदा येऊन बघा, स्वभाव बघा, स्वभाव बघा आणि मग सांगा.
कसं आहे, बाहेरनं बघणं आणि जवळनं येऊन बघणं लय फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. असू द्या, तुम्ही तुमच्या घरी सुखी राहावा, मी माझ्या माझ्या घरी सुखी आहे, आनंदात आहे. माझ्या बाळूमामाच्या आशीर्वादानं, माझ्या आईच्या आशीर्वादानं, मायाकाच्या आशीर्वादानं, बिरोबाच्या आशीर्वादानं माझं सगळं चांगलं आहे. आणि माझ्या ह्या भावा बहिणींचं पण चांगलं होऊ द्या, हीच मी देवाकडे प्रार्थना करतो. तुम्ही माझ्या एवढा जीव लावताय आम्हा नवरा बायकोला, ह्यात खरं म्हणजे हृदय हिवून जाते. खरं लय जीव लावताय तुम्ही. काय काय तुम्हीच नाही, अगदी कुठल्या जरी दुकानाची जरी ॲड करायला गेली तर तिथली सुद्धा लोक जीव लावतात स्वभाव बघून. त्यांचं सुद्धा मनापासून आभार. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.